त्यावरच ती किती गरागरा फिरते हे पहा. मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगणारी चपाती कशी बनवायची चला पाहूया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे छान असं मळून घेऊया. तर हे मळून झालेलं आहे, थोडंसं तेल घालून घेऊया आणि हे दहा मिनटं साईडला ठेवूया. आता यामधील छोटासा गोळा घेऊया आपण. तर ते हे पहा, अशा प्रकारे मध्ये मध्ये असं खोलगट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अगदी आपण दोन थेंब तेल घालतो तसं तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ घालायचं आहे. हे पहा, आणि हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे वरून जसं पोळी पोळीला लावतो तसं लावायची गरज नाही आणि हे आतमध्ये असं बंद करून घ्यायचं आहे. हे दुमडून घ्यायचे आहे. पिठामध्ये घोळवून आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच ही लाटून घ्यायची. हे पहा, तर आपली ही चपाती लाटून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. तर पॅन गरम झालेला आहे, त्यावर आपण ही चपाती टाकून घ्या. तर ही पहा कशी टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म अशी ही फुगते. ही पहा, जशी आपण पुरणाची पोळी फुगते त्याप्रमाणे. तर तुम्ही सुद्धा तव्यावरच ती किती गरागरा फिरते हे पहा, पाहू शकता. तर काय मग केव्हा बनवताय अशा टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत चपाती? ही अशी छान झालेली आहे आणि ही दिवसभर अशीच मऊसूत राहते. ही पहा, तर तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. तर हे पहा किती सुंदर अशी ही झालेली आहे. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे बनवायला नक्कीच आवडेल आणि दिवसभर अशाच हे आपल्या मऊसूत राहतात.